नमस्कार मित्रांनो, manoranjan जगतातून धक्कादायक बातमी समोर आलेली असून सुपरस्टार अभिनेत्रीवर अचानक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध अभिनेत्री करिष्मा कपूर यांच्या नवऱ्याचे दुःखद निधन झालेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री करिष्मा कपूर यांचे पूर्व पती संजय कपूर यांचे UK येथे हृदयविकाराचा झटका आला व त्यावेळी ते पोलो खेळत होते. संजय कपूर हे हॉर्स पोलो खेळत असताना त्यांना हार्ट अटॅक आला आणि ते घोड्यावरून खाली पडले. त्यांना लगेच उपचाराकरता रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्यांना वाचवण्यात डॉक्टरांना अपयश आलं. संजय कपूर हे ऑटो कंपोनेंट्स बनवणारी कंपनी सोना कॉमस्टारचे चेअरमॅन होते. अभिनेत्री करिष्मा कपूर आणि संजय कपूर यांनी 2003 साली लग्नगाठ बांधली होती. लग्नाच्या 13 वर्षांनी या दोघांचा घटस्फोट झाला. संजय कपूर आणि करिष्मा कपूर यांना समायरा आणि कियान नावाचे दोन मुलं आहेत, जे आता सध्या अभिनेत्री करिष्मा कपूर यांच्याजवळ आहेत. संजय कपूर यांनी प्रिया सचदेव यांच्याशी दुसरं लग्न बांधलं. या जोडीला अजरायटिस नावाचा एक मुलगा आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे करिष्मा कपूर यांचे पूर्व पती संजय कपूर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.